नमस्कार मैत्रिणींनो, मी सुनीता, FOODY SUNITA ह्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज इथे आपण पाहणार आहोत मेथीची भाजी. आता ही मेथीची भाजी कशी करायची आहे आणि त्यासाठी लागणारे साहित्य काय आहे ते पाहूयात. तर इथे सर्वप्रथम एक जुडी मी मेथी घेतलेली होती, ती निवडून स्वच्छ धुवायची आहे. मुगडाळ घेतलेली आहे, ही भिजवलेली मुगडाळ आहे. एक तासभर मुगडाळ भिजवा आणि त्यातलं पाणी काढायचं आहे. मीठ आहे चवीनुसार, तिखट हिरव्या मिरच्या आहेत, ठेचलेला लसूण आहे, त्याचप्रमाणे तेल आणि भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट आहे. तर पाहूयात पुढची कृती. आता इथे सर्वप्रथम मी गॅस पेटवून कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाली की मग तेल घाला. तर इथे व्यवस्थित असं तेल गरम झालेलं आहे. सर्वप्रथम आपण ठेचलेला लसूण घालायचा आहे. अगदी स्लो गॅसवरतीच ह्या सर्व लसूण मिरची परता. आता लसणासोबतच हिरवी मिरची घालायची आहे. त्यामध्ये आपण जी मूगडाळ भिजवलेली होती ती घालणार आहोत. तीही व्यवस्थित अशी फ्राय करून घ्यायची आहे. आता इथे थोडंसं मीठ घालायचं आहे. अगदी थोडं घाला, कारण भाजी परतल्यानंतर भाजी थोडी बसते खाली, त्याच्यामुळे मिठाचा अंदाज येत नाही. आता ही व्यवस्थित अशी फ्राय झाली डाळ की लगेच आपण मेथीची भाजी घालणार आहोत. व्यवस्थित अशी परतून घ्या. आता जर भाजी कवळी असेल ना, मग त्याच्या काड्या घ्यायला विसरू नका.
आता इथे भाजी बसली की मग आपल्याला मिठाचा अंदाज येतो. आता ह्यापूर्वी आपण थोडंसं मीठ घातलं होतं तेलामध्ये फोडणीसाठी, तर इथे थोडंसं आणखीन चवीनुसार मीठ घाला. आता इथे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे, तेही घालायचं आहे. व्यवस्थित भाजी खालीवर करून घ्या, फ्राय करून घ्या. आता बऱ्याचदा काय होतं, भाजी ही एकदमच अशी सुकी सुकी होऊन जाते, तर त्यासाठी काय करायचं, अर्धा कप इतकं पाणी घाला. आणि ही व्यवस्थित अशी भाजी शिजवून द्यायची आहे. ह्याच्यावर कुठलंही झाकण ठेवायचं नाही, नाहीतर भाजीचा कलर चेंज होतो. तर इथे 5 मिनिटं झालेली आहेत. भाजी व्यवस्थित अशी पुन्हा वर खाली करून घ्या. गॅस हा मंदच ठेवायचा आहे, मंद आचेवर गॅस ठेवा आणि भाजी शिजवा. भाजी शिजताना मिठाचं प्रमाण पाहायचं आहे. परफेक्ट. इथे पुन्हा 5 मिनिटांनी भाजी वर खाली करून घ्यायची आहे. आता भाजी शिजली हे कसं कळतं, तर आपण जी डाळ घातलेली होती ती जस्ट आपण दाबून पाहणार आहोत. हे पहा, मस्त अशी डाळही शिजलेली आहे, म्हणजे आपली इथे भाजी तयार आहे. इथे मी गॅस बंद करत आहे. इथे मस्त अशी रसरशीत मेथीची भाजी आपण तयार केलेली आहे, पाहू शकता, मस्तच. ही रेसिपी तुम्ही नक्की घरी ट्राय करा आणि कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.